आपण परभणीच्या सूर्यवंशी प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाने पोलीस प्रशासनावर गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले असल्याचे प्रकरण चर्चेत असतानाच आता पुणे पोलिसांचे भयंकर प्रकरण समोर आले आहे संभाजीनगरची एक तरुणी सासरच्या त्रासाला कंटाळून पुण्यात एका मैत्रिणीच्या सहाय्याने सामाजिक कार्यकर्ते असणाऱ्या इतर मैत्रिणींच्या फ्लॅटवर राहायला आले संभाजीनगरच्या मुलीच्या सासरच्यांनी तिच्या विरोधात मिस मिसिंगची तक्रार दाखल केली होती या मुलीला शोधण्यासाठी संभाजीनगरचे पोलीस पुण्यात दाखल झाले आणि तिच्या मोबाईलच्या लोकेशननुसार पुण्यातील लो कोथरूड परिसरात राहणाऱ्या सामाजिक कार्यकर्ता असणाऱ्या तीन मुलींच्या घरी गेले त्यावेळी संभाजीनगरची मुलगी कामासाठी निघून गेली होती या तीन मुलींनी त्या संभाजीनगरच्या मुलीला मदत केली पोलिसांनी चौकशी करताना तिला मदत करणाऱ्या या तीन मुलींच्या फ्लॅटमध्ये घुसून त्यांचे कपडे चेक केले सोबतच त्यांना सर्वोच्च भाषेत शिबिघा देखील केली आणि जातीवाद भाषेत देखील त्यांना प्रश्न विचारले वंचित बहुजन आघाडीच्या नेत्या अंजलीताई आंबेडकर युवा नेते सुजात आंबेडकर आमदार रोहित पवार यांनी त्या मुलींच्या उपस्थितीत पोलिसांची भेट घेऊन कारवाईची मागणी केली आहे

नक्कीच आपण आपला एफआयएस नुकत आठ दिवस होत नाही आम्ही आता एक तास एक तास घेत आहोत आपल्याला भेटण्यासाठी दिनांक 11 सप्टेंबर सर हे सगळं

तिचे सासरे तिला करत होते आणि तिच्या सासरे तिला देत होते म्हणून ती प्रोटेक्शन साठी पुण्यात येते तिचे सासरे आता रिटायर आयपीएस आहेत आणि पोलीस मध्ये काम करायचे पण ते आता पदावरती नाहीयेत आता ते नियुक्त नाहीत ते रिटायर झालेले आहेत ती वस्तुने ती मुलगी प्रोटेक्शन साठी पुण्यात येते आणि आपल्या सर्वांना माहिती असेल की हरवणे प्रकरण गुन्हे जेव्हा घाललेलं तेव्हा बऱ्याचशा सामाजिक कार्य करणाऱ्या मुलींनी आपले नंबर आपले व्हॉट्सअप नंबर आणि आपले कॉन्टॅक्ट नंबर हे महाराष्ट्राभर व्हायरल केलेले की हगवणे प्रकरण परत कुठल्याही महाराष्ट्रामधल्या मुलीवरती होऊ नये आणि म्हणून काही आपण म्हणून सोशल वर्कर आणि काही समाजकार्य करणाऱ्या मुलींनी त्यांचे नंबर व्हायरल केले आता जी मुलगी औरंगाबादवर आहे आता आपण सर्वांनी समजून घ्या की ही अतिशय सेन्सिटिव्ह केस असल्यामुळे मी कोणाचंही नाव घेणार नाही पण जेव्हा औरंगाबादवरनं जेव्हा ती मुली पुण्यात आली आणि तिने त्या सामाजिक कार्यकर्त्यांना कॉल केला प्रोटेक्शनसाठी तेव्हा त्यांना एका हॉस्टेलमध्ये ठेवण्याच्या की एक दिवस एका मुलीच्या घरी त्यांनी शेल्टरसाठी ठेवण्यात आलं आता ज्या मुलींनी त्या मुलीला शेल्टर दिला होता आश्रा दिला होता त्यांच्या घरी संभाजीनगरवरनं म्हणजे औरंगाबादवरनं पोलीस पलटन येते ते कोथरूडच्या पोलीसचं कॉपरेशन घेतात आणि त्यांच्या घरामध्ये जाऊन धडकी घेतात आता त्यांनी घरामध्ये जाऊन त्या मुलींना घानेडा भाषेत बोलणं एका प्रकारे एक महिला पोलीस होती बाकी सगळे पुरुष महिला पुरुष इन्स्पेक्टर असताना त्यांच्या खोलीत घुसणं त्यांच्या बाथरूम मध्ये घुसणं त्यांच्या घरात जाणं त्यांच्या कपड्यांना हात लावणं त्यांच्या अंडर गार्मेंट ना हात लावणं ह्या प्रकार पुरुष पोलिसांनी केला तेवढंच नाही तर त्या मुलींना मोरदार मारहाण सुद्धा केली जेव्हा त्या पोलिसांनी पोलिसांना विचारलं की तुम्ही मारहाण का केली आम्हाला मारताय कशाला तुम्हाला कोणता अधिकार आहे ते ते त्या त्या पुणेंना उचलून पोलीस स्टेशन मध्ये नेलं पोलीस स्टेशन मध्ये वेगळी मारहाण केली वेगळी जातीवाचक वाजवली त्यांना त्याच्यावर हे पण कळलं की त्यातल्या दोन मुली एक मुलगी जी होती ती आडनावावरनं त्या पोलिसांना जातीवाद अस जातीवादी कोथरूड पोलीस असल्यामुळे त्यांना आडनावावरनच अंदाज लावता आला की ही मुलगी दलित समाजाची तिला म्हटलं तुला उभी राहायची पण तुझ्या इकडे बसायची पण अवकाश नाही तिला सहा तास पोलीस स्टेशनमध्ये उभं केलं होतं बाकीच्या दोन पोलीस मुलींना सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये उभं राहून राणेवादला केला महाराजांच्या मागण्याची अवकाशी तुम्हाला पदाच्या खाली घेतलं पाहिजे त्याच्याच बरोबर एक जी पोलीस इन्स्पेक्टर होती त्यांना जेव्हा क्रॉस क्वेश्चन केलं की मॅडम तुम्ही हे करत आहे करताय तेव्हा करता त्या पोलीस इन्स्पेक्टर या मुलींना म्हणाले की तुमचा हा ऍटिट्यूड असा असेल तर तुमचा उद्या मर्डर होईल रस्त्यामध्ये अशा प्रकारच्या मोठ्या धमक्या ह्या पोलीस प्रशासनाने इकडच्या मुलींना दिले तेवढंच नाही तर ती मुलगी जी मिसिंग होती त्यांनी सांगितलेलं की ती वन सिटी सेंटर मध्ये होती पोलिसांना माहिती असतानाही ती कुठे होती आणि वन सिटी सेंटर आता हे हे प्रायव्हेट नाही वन सिटी सेंटर रेस्क्यू होम आहे शेल्टर होम तर जेव्हा पोलिसांच्याच गव्हर्नमेंटच्या शेल्टर होम मध्ये ती मुलगी जेव्हा होती तेव्हा अरेस्ट केलेल्या मुलींना किंवा ताब्यात घेतलेल्या मुलींना जापडतोप सोडलं पाहिजे एक महत्वाची गोष्ट आपण समजा आता दुसऱ्या बाजूला जेव्हा त्या मुलींना अरेस्ट केलं होतं तेव्हा एका एका मुलीच्या वर्क प्लेसला ते घरमालकाला घेऊन पोहोचले त्या मुलीला पोलीस वर्क प्लेस मध्ये आल्यामुळे जो त्रास झालाय तो वेगळा राहतो तिन्ही मुली होत्या ज्या रेंट वरती राहत होत्या त्यांच्या घरी पोलीस पोहोचल्यामुळे त्या तिन्ही मुलींना घरमालकांनी काही गरज नसताना रस्त्यावरती काढले रातोरात ही अजून एक बाब आपण समजून घेतली पाहिजे त्या त्यातल्या एका मुलीला पोलीस स्टेशन मधनं म्हणजे पहिले कोथरूड पुलीस स्टेशन मग विश्रांतवाडी पोलीस स्टेशन मग मुंडवा पोलीस स्टेशन आणि मग फायनरी सिटी ऑफिस असं करून तिला शेवटी रात्री कोंडवा का मुंडवा साईडला एक रात्री पावणे बारा वाजता सोडलं होतं तर yeah. आपण हे बघितलं सकाळी अकरा वाजता उचललं मुलीला रात्री पावणे बारा वाजता काहीही रिपोर्ट न करता सोडलं जातं तिचं दिवसभर मेंटल टॉर्चर केलं जातं हा झाला पोलिसांच्या वागणे आता दुसऱ्या बाजूला यायचं असेल तर आपण ह्याच्या लिगॅलिटीज सर समोर बघतो आपण ह्याच्या लिगॅलिटीज कडे लिगॅलिटीजकडे येताना आपल्याला एक गोष्ट कळेल की इकडे संभाजीनगरची किंवा औरंगाबादची जर टीम पुण्यात आली असेल तर त्याला काहीतरी ऑफिशियल कॉरेस्पॉन्डन्स असतं म्हणजे असं नसतं की औरंगाबादचे पोलीस गाडी घेऊन पुण्यात आले त्यांनी पुण्यातल्या पोलिसांना फोन केला म्हटलं भाऊ माझ्या गाडीत जागा तू येतो का माझ्याबरोबर फिरायला असं नाही होत ऑफिशियल कॉरेस्पॉन्डन्स असायला लागतं की पुण्याची युनिट कोणत्या केसवर कशासाठी औरंगाबादच्या युनिटला मदत करते याचा ऑफिशियल कॉरेस्पॉडन्स आम्हाला अजून पोलीस देत नाही दुसऱ्या बाजूला तेव्हा ज्या मुलीला शोध घेता घेता औरंगाबादचे पोलीस घरी पोहोचले तेव्हा त्या मुलींचे सिम कार्ड ट्रेस केले होते आता सिमकार्ड ट्रेस करायला तुम्हाला एफ आय आर दर्ज लागते त्या एफ आय आर अजून आमच्यापर्यंत दाखवली नाहीये किंवा एफ आय आर किंबहुना दर्जच नाही झाली आणि मिसिंगच्या याच्यावर तुम्ही तिसऱ्या तीन लोकांचे सिमकार्ड ट्रॅकच नाही करू शकत जो माणूस मिसिंग आहे त्याचे सिम कार्ड ट्रॅक करू शकतो ही एकदा आणि त्याच्यावर मोठी गोष्ट की ती सगळी घडली गोष्ट एक ऑगस्ट तेव्हापासून त्या तीन सामाजिक कार्यकर्त्या होत्या त्यांच्याबरोबर ज्या मदत करणाऱ्या दोन ॲडव्होकेट्स होत्या आणि त्या सगळ्या एन जी ओ सेक्टर मधल्या ज्या त्यांच्या सोबतीच्या सहकारी होत्या त्या तीन दिवस झाल्या आहेत अजूनही कुठल्याही प्रकारची कंप्लेंट पोलिसांवरती दाखल झालेली नाही आपण सर्वांनी एक समजून घेऊयात की कॉन्स्टिट्यूशन मध्ये असं म्हटलेलं आहे की अट्रॉसिटीची कंप्लेंट असेल तीच लाबडतोब घेतली पाहिजे पोलिसांनी आणि मग पुढे चौकशी होईल आता आम्हाला पोलीस चुकीचं उत्तर देतात की पहिले चौकशी होईल मग एफ आय आर करू आता हा कॉन्स्टिट्यूशनचा भंग आहे हा संविधानाचा भंग आहे कारण संविधानामध्ये क्लिअरली लिहिले प्रोसिजर फॉलो करताना की पहिली एफ आय आर होईल आणि मग त्या एफ आय आरच्या च्या आधारित चौकशी होईल तर असं पूर्ण पद्धतीने एका बाजूला पोलीस धडपशाही करतात दुसऱ्या बाजूला पोलीस कोरींचं टॉर्चर आणि मोलेस्टेशन करतात त्या दलित समाजाच्या आहेत म्हणून त्यांच्यावरती अट्रॉसिटी करतात त्यांना जातीवाचक शिव्या देतात आणि आता एस सीपी ऑफिस पासून सगळे त्यांच्या सहकार्यांना वाचवण्यासाठी एक अट्रॉसिटी किंवा एक साधी कंप्लेंट पण नाही घेते ही आपल्या समोर ठेवलेली वस्तुस्थिती मी तुम्हाला सर्वांना आतापासून सांगतोय की जोपर्यंत एफ आय आर तोपर्यंत आम्ही सीपी ऑफिस तरी सोडणार एक दिवस लागू देत एक तास लागू देत दोन महिने सोडणार नाही आणि त्या मुली त्या मुलीचा एफआयआर कोणत्याही परिस्थितीत घ्यायला आमची मूळ मागणी आहे की सगळ्यात पहिले त्यांनी प्रस्तुत करावं की या मु या मुलींच्या घरी घुसलेले त्याचं सर्च वॉरंट द्या मी एक एक, -एक, -एक मागणी हायलाईट करत होते आमची एक मागणी आहे की ज्या सर्च वॉरंटवरनं या मुलींच्या घरी दस्ती घेतली त्याचं सर्च वॉरंट द्यावं दुसरी गोष्ट ज्या औरंगाबादच्या टीमनी पुण्याच्या टीमला काम करायला बरोबर घेतलं त्याचा एक पुरावा द्यावा जर औरंगाबादची युनिट पुणेच्या युनिटला किंवा काम करत असेल तर आता औरंगाबादची युनिट डायरेक्ट कोथरूडच्या युनिटला कॉन्टॅक्ट नाही करू शकत ते सीपी ऑफिस थ्रू जायला तर सीपी ऑफिस कडे जो करस्पॉन्डन्स आलाय तो आम्हाला पुरावा पाहिजे आणि खास करून सगळ्यात महत्वाची आमची ही मागणी राहील की या मुलींवरती जे अट्रॉसिटी ब्रुटॅलिटी आणि पोलिसांनी टॉर्चर केलाय त्याच्यावरती लगेच एफ आय आर झाला पाहिजे आता वाले काय म्हणतात का आता वाले आम्हाला असं म्हणत होते की अठ्ठेचाळीस तास आम्हाला लागतील चौकशी करायला आम्ही त्यांना सरळ सरळ म्हटले की ते आम्हाला मंजूर नाही तुम्ही एफ आय आर आत्ताच्या आत्ता दर्ज करून घ्या तुम्ही अठ्ठेचाळीस तास घेत असाल तर आम्ही हे पकडू की तुम्ही एफ आय आर दाखल करायला आम्हाला सरळ सरळ नाकार देत आणि जर ती परिस्थिती असेल तर आमचा पोलीस प्रशासनावरचा विश्वास होतो रस्त्यावरच्या लढाई विश्वास येईल काही कारवाई होत नाही आम्ही सर्व लोक थांबणार आहोत बऱ्याच इतर पक्षाची लोक सुद्धा आलेली आहेत आणि त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीची पदाधिकारी आहेत कालपासून आम्ही इथे आहोत आम्ही सर्व इकडे थांबणार था। वरिष्ठ स्तरावर था। होत नाही सीपी स्तरावर तुम्ही किती वेळ असं बसतात त्या मुली आता तीन दिवस झाला सगळ्यात संघर्ष करतायत मग फक्त काय आलं काय अधिकारी चर्चा करतात सीपी तर आता इथं नाहीये वरिष्ठ अधिकारी सुद्धा ऑपरेशन करत नाही त्याला जबाबदार कोण आहे त्याला जबाबदारी इकडची सरकार आहे कारण माझं सरळ सरळ म्हणणं आहे की पॉलिटिकल बॅकिंग नसल्याशिवाय इतका कोणी माजुरडेपणा करणार नाही हा माझा सरळ सरळ म्हणणं आहे जोपर्यंत पॉलिटिकल बॅकिंग नसेल तोपर्यंत तो औरंगाबादची तो टीम पुण्यात येऊन हा राणा करणं मुलींना छळ करणं मुलींच्या घरात घुसणं जातीवाचकपणे त्यांना टॉर्चर करणं आणि त्याच्यानंतर तीन दिवस एफ आय आर पण नाही दर्ज करणं त्याला संबंध पॉलिटिकल बॅकिंगचा आहे आणि आप आपल्याला थांबपणे दिसत आहे की एक आणि मनोवादी ज्या पद्धतीने माजी पोलीस अधिकारी तिथं अहंकाराला एकेकाला बघतो आणि दुर्दैव असं पुण्यामध्ये ह्या ज्या महिला अधिकारी आणि जे छत्रपती संभाजीनगर वरनं दुसरी महिला अधिकारी आली होती ती जातीवाचक तिथं बोलते कुठेतरी पोलीस प्रशासनाकडनं यांच्याकडे दुर्लक्ष केलं जात आणि जातीवाद हा इथं केला जातो अचूक बातम्या निपक्षपाती विचार अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता